विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे निधन झाल्याची बातमी अनाकलनीय आणि असह्य वेदना देणारी होती. अजितदादांच्या निधनामुळे महाराष्ट्र राज्याने कुशल राजकारणी, कृषी, शिक्षण, सहकार क्षेत्रातील एक अभ्यासू नेतृत्व व कुशल प्रशासक गमावला असून त्यांची नेहमीच कोपरगाव मतदारसंघ व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहावर कृपाछाया होती, अशा शब्दात कारखान्याचे मार्गदर्शक व ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोकदादा काळे यांनी आपल्या भावना व्यक्त करून स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाच्या वतीने कारखाना मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, स्वर्गीय अजितदादांना सहकार क्षेत्राची उत्कृष्ट जाण होती. प्रशासनावर मजबूत पकड असणारा व ग्रामीण भागाच्या जनतेशी नाळ जुळलेले स्वर्गीय अजितदादा बहुआयामी नेतृत्व होते. काळे परिवाराचे आणि पवार कुटुंबाचे तीन पिढ्यांपासूनचे जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध असून त्यांचे आणि माझे मित्रत्वाचे संबंध होते. त्याचप्रमाणे काळे कुटुंबियांवरही त्यांचे मनापासून प्रेम होते. दोन हजार चोवीसला माझ्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी त्यांनी आवर्जून उपस्थित राहून मला शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांचे कोपरगाव मतदारसंघावर देखील विशेष प्रेम होते. सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालावधीत विधिमंडळात त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. मी विरोधी पक्षाचा आमदार असताना देखील त्यांनी मला सहकार्य करून मतदारसंघाच्या विकासासाठी भरीव निधी दिला आणि दोन हजार एकोणावीसपासून कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून कोपरगाव शहरातील पाणी प्रश्नासाठी शासकीय इमारती, मंजूरचा बंधारा, ग्रामीण भागातील रस्ते अशा अनेक विकास कामांसाठी त्यांनी भरघोस निधी दिला असून कोपरगावच्या सर्वांगीण विकासामध्ये स्वर्गीय अजितदादांचा मोलाचा वाटा आहे. आमदार आशुतोषवर अजितदादांचा खूप विश्वास होता. आमदार आशुतोषदादा यांच्या राजकीय वाटचालीत अजितदादा हे केवळ मार्गदर्शकच नव्हे तर भक्कम आधारस्तंभ होते. त्यांच्या पाठबळामुळेच आशुतोषला राजकारणात बळ मिळाले आणि जनतेसाठी प्रभावी काम करता आले. अजितदादांच्या जाण्याने आमदार आशुतोष काळेंचा राजकीय आधारस्तंभ पडद्याआड गेला असून अजितदादांचे राजकीय योगदान, नेतृत्वगुण आणि कार्यकर्त्यांवरील प्रेम सदैव स्मरणात राहील, अशा शब्दात माजी आमदार अशोकराव काळे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, जनरल मॅनेजर, आसमन विभागाचे जनरल मॅनेजर, सेक्रेटरी तसेच कारखाना व उद्योग समूहातील पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पुस्तक उद्योग समूहाच्या वतीनं आपण शोकसभा आयोजित केलेली आहे. अजितदादांच्या निधनामुळे महाराष्ट्र राज्याचे कुशल राजकारणी व सहकार क्षेत्रातील एक अभ्यासू नेतृत्व आपण गमावलेलं आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यावर व शहरावर विशेष प्रेम होतं. त्यांनी शहरातील पाणी प्रश्नासाठी, शासकीय इमारतींसाठी, ग्रामीण रस्त्यांसाठी सुद्धा भरघोस भरघोस निधी दिला होता.
दादांचे आणि काळे कुटुंबा कुटुंबाचे तीन पिढीचे संबंध आहेत. कैलासवासी काळे काळे साहेब, मी आणि माझ्या नंतर आशुतोष अशा तीन पिढींची अजितदादांचा संबंध होता. आपल्या कोपरगाव तालुक्यावर व कोपरगाव उद्योग कोसगाव उद्योग सभेवर नेहमी कृपाछाया राहिलेली आहे. कोपरगाव वैयक्तिक माझे आणि त्यांचे मित्रत्वाचे संबंध होते. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षाच्या आमदारकीच्या काळात त्यांचा मोठा सहवास लाभला. आमच्या काळे कुटुंबियावर त्यांचे मनापासून प्रेम होते. त्यामुळे ते माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात वाढदिवसाच्या दिवशी कार्यक्रमाला दोन हजार चोवीस ला उपस्थित राहिले होते. आपल्या कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे अधिक अजितदादांचा त्याच्यावर फार विश्वास आणि विशेष आपुलकी होती. आशुतोषचा आधारच गेलेला आहे. अशा या बहुआयामी नेत्याला कोसक उद्योग कोसगाव उद्योग समूहाच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करतो. आपण सगळ्यांनी दोन मिनिटं उभं राहून आपण श्रद्धांजली अर्पण करू.